स्तनाचा कॅन्सर: महिलांनी ओळखावीत ही सुरुवातीची चिन्ह. दर 4 मिनिटांनी एक महिला स्तनाच्या कॅन्सरने बाधित होते. पण भीतीची गोष्ट अशी की त्यापैकी 70% महिलांना सुरुवातीची लक्षणं ओळखतच नाहीत. आज मी तुम्हाला अशा सात सुरुवातीच्या चिन्हांविषयी सांगणार आहे, जी कदाचित तुमचं आयुष्य वाचवू शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक महत्त्वाचा सेल्फ चेक टेस्ट सांगणार आहे, जी तुम्ही घरी बसून करू शकता. 1. असामान्य गाठ. स्तनात किंवा बगल भागात अचानक आलेली गाठ हे स्तन कॅन्सरचं सगळ्यात कॉमन पण धोकादायक लक्षण आहे. ही गाठ दुखतेच असं नाही, म्हणूनच ती दुर्लक्षित होते. लक्षात ठेवा, न दुखणारी गाठ ही अधिक घातक ठरू शकते. 2. स्तनाच्या आकारात किंवा आकारमानात बदल. एक स्तन दुसऱ्याच्या तुलनेत अचानक मोठा किंवा लहान दिसू लागणे किंवा आकारात असमानता दिसणे. हे बदल साधारणपणे आरशात लक्षात येतात, म्हणून आठवड्यातून एकदा आरशात स्वतःची तपासणी करा. 3. त्वचेवर लालसरपणा किंवा घट्टसर होणे. स्तनाच्या त्वचेवर अचानक लालसरपणा, खाज किंवा घट्टसर होणं, ऑरेंज पील इफेक्ट दिसल्यास सावध व्हा. हे इन्फेक्शनसारखं दिसू शकतं, पण कधीकधी हे कॅन्सरचं सुरुवातीचं संकेत असतं. स्तनाग्रातून स्त्राव. दुधाचा काळ संपल्यानंतरही स्तनाग्रातून पांढरा, पिवळा किंवा रक्तासारखा स्त्राव येणं हे गंभीर लक्षण आहे. अशावेळी लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण उशीर म्हणजे धोका. 5. स्तनाग्र आत ओढला जाणं. पूर्वी नॉर्मल असलेला स्तनाग्र आत ओढला जाणं, त्याची दिशा बदलणं, हे बदल दुर्लक्षित करू नका. हे कॅन्सर पेशींच्या वाढीमुळे होऊ शकतं. बगलभागात सूज येणे. स्तनाजवळचे लिम्फ नोड्समध्ये सूज येणे म्हणजे शरीरात काहीतरी बिघडलंय याचा इशारा आहे. ही सूज बगल किंवा कॉलरबोनजवळ जाणवू शकते. 6. सततचा वेदना किंवा अस्वस्थपणा. मासिक पाळीशी संबंध नसलेला सतत टिकणारा स्तनदुखी किंवा जडपणा याही दुर्लक्षित करू नका. कॅन्सरच्या काही प्रकारात वेदना उशिरा येतात, पण आल्यावर ती इशारा देते. सेल्फ चेक पद्धती. आता महत्त्वाची गोष्ट, स्तन कॅन्सर टाळण्यासाठी महिन्यातून एकदा सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करा. 1. आरशासमोर उभं राहा, हात वर करा आणि आकार व रंगात बदल तपासा. 2. बोटांच्या टोकांनी हलक्या दाबाने स्तन आणि बगल भागात गाठी तपासा. 3. आडवं झोपून हळूहळू गोलाकार हालचालीत तपासणी करा. हे 5 मिनिटांचं काम, पण आयुष्य वाचवू शकतं. लक्षात ठेवा, स्तनाचा कॅन्सर लवकर सापडला तर उपचार यशस्वी होण्याची शक्यता 90%पेक्षा जास्त आहे. हा व्हिडिओ तुमच्या आई, बहीण, पत्नी, मैत्रिणी सगळ्यांसोबत शेअर करा. आपण कोणाचं तरी आयुष्य वाचवू शकता.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.